जय शिवराय बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून इतिहासाच्या संबंधित जे काही आपले व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. खरं तर gadkille म्हटलं की आपल्याला एक वेगळाच आनंद होतो आणि त्यातल्या त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे gadkille म्हटलं की मग तर गोष्टच वेगळी, कारण आत्म्याला सखोल शांती देणारं नाव म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि त्यांचे gadkille म्हणजे जणू काही स्वर्गाचं सुखच. प्रत्येक मराठी माणसाला वाटतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजचे gadkille फिरावेत, पाहावेत आणि त्यांची माहिती जाणून घ्यावी. आपण आज अशाच एका किल्ल्यांबद्दल जाणून घेणार आहोत. तो म्हणजे या सह्याद्रीचा दुर्गसेवक आणि श्रीमान पवित्र रायगडाचा रक्षक किल्ले लिंगाणा. किल्ले लिंगाणा हा महाडपासून ईशान्येस 16 मैलावर असून सह्याद्रीच्या मुख्य रांगेत तोरणा व राजगड यांच्या दरम्यान स्थित आहे. लिंगाण्याचे कातळ म्हणजेच त्याचा कडा हा जवळपास 2969 फूट उंचीचा असून त्याची चढण ही 4 मैल लांबीची आहे. या किल्ल्याबद्दल असंही म्हटलं जातं की जर रायगड हा राजगृह असेल तर किल्ले लिंगाणा हा कारागृह होता. या किल्ल्याच्या बेलाग सुळका आणि येथील निसरडी माती या कारागृहासाठी अतिशय अनुकूल असत, म्हणून महाराजांनी किल्ले लिंगाण्याला या राजधानी जवळील कारागृह बनवले होते. या किल्ल्यावरून जर कोणी पळून जाण्याचा प्रयत्न केला तर त्याला आपला जीव गमावण्यापरीस अन्य कोणताही मार्ग नव्हता, कारण गडावरचे दोर आणि शिड्या जर काढून घेतल्या तर गडावरून पळण्याच्या सर्व वाटा बंद होत असेल. या किल्ल्यावरच्या गुहेमध्ये जुने कारागृह होते. त्यात छत्रपती शिवाजी महाराज एका वेळेस 50 कैदी ठेवत. हा निसर्ग झाडणी गर्द असलेला किल्ला महाराजांनी मोऱ्यांचा पराभव केल्यानंतर रायगडाजवळ बांधून काढला होता. हा किल्ला म्हणजे जणू काही या रायगडाचा रक्षकच. या रायगडाचं वैभव आणि संपत्ती अबाधित ठेवण्यासाठी जवळपास शेकडो वर्षापासून या स्वराज्याचं रक्षण करत बेलागपणे उभा आहे. एखाद्या निष्ठावंत मावळ्याप्रमाणे शेकडो वर्षापासून सह्याद्रीचं रक्षण करत उभा असलेला हा किल्ले लिंगाणा इतरांच्या दृष्टीत जरी महत्त्वाचा नसला तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टिकोनातून तो अत्यंत महत्त्वाचा होता, कारण याला सुरक्षेच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व होते. किल्ले लिंगाण्याची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जय शिवराय, जय शंभूराजे.